नमस्कार रसिक हो. ढेपेवाडा ही वास्तू आता महाराष्ट्रामध्ये पर्यटनासाठी सुप्रसिद्ध झालेली आहे. इथे आल्यानंतर वाडा संस्कृती म्हणजे काय हे आपल्या नीट ध्यानात येतं आणि त्या संस्कृतीचा एक संपन्न करणारा अनुभव आपण घेऊ शकतो. या वाड्याविषयी अधिक जाणून घेऊया. आज आपल्याबरोबर आहेत नितीन ढेपे आणि ऋचा ढेपे. नमस्कार, तुमचं स्वागत. आणि मला सुरुवातीलाच आम्हा सगळ्यांच्या मनात असलेला प्रश्न विचारायला आवडेल की असा पद्धतीचा एक वाडा असावा, एक नव्याने निर्मिती करावी, ही कल्पना कशी सुचली?
त्याचं कसं आहे की आमची जी पिढी आहे, म्हणजे नव्वद सालातली साधारण बरीचशी जी जुनी पिढी आहे ती वाड्यांमध्ये किंवा चाळींमध्ये वाढलेली आहे. माझं देखील लहानपण वाड्यामध्ये गेलं. मे महिन्याच्या सुट्टीत किंवा दिवाळीच्या सुट्टीत मी आजोळी पुण्याला यायचो. त्यामुळे वाड्यातले खेळ, वाड्यातलं राहणीमान याची ओळख झालेली होती. आणि त्याच्यानंतर मी बांधकाम व्यवसायात उतरलो होतो ग्रॅज्युएशन झाल्यानंतर. बांधकाम व्यवसायात असताना माझा पुन्हा वाड्यांशी संबंध आला. म्हणजे तो काळ असा होता की त्यावेळेस वाडे खूप वेगाने डेव्हलप रिडेव्हलप होत होते आणि ते वाड्यांची डेव्हलपमेंटची प्रोसेस करताना मला खूप जाणवायचं, म्हणजे त्या लोकांशी जेव्हा संवाद व्हायचा माझा वाड्यातल्या, तर त्यावेळेस मला जाणवायचं की त्यांचा खूप त्या वास्तूशी कनेक्ट असायचा, सेंटिमेंट्स असायचे खूप. कारण त्या लोकांचे बारशापासून ते सहस्त्रचंद्र दर्शनापर्यंतचे सगळे कार्यक्रम त्याच्यात पार पडलेले असायचे. आणि त्यांच्या त्या त्यांच्या त्या सेंटिमेंट्समुळे त्यांच्या हातातनं जेव्हा मी त्यांच्या घराचे ताबे घ्यायचो तेव्हा त्यांचे थरथरणारे हात आणि ओलावलेले डोळे मला हेलावून सोडायचे. आणि ती जेव्हा वास्तू पाडण्यासाठी मोकळी व्हायची तर त्या वास्तूमध्ये मला प्रचंड अपराधी वाटायचं, कारण आपण एक इतिहास पुसतोय का असं मला जाणवायचं. म्हणजे तर त्या ह्याच्यातनं मी ठरवलं की एक ना एक दिवस आपण हे परत उभं करायला पाहिजे, कारण हे पुढच्या काही काळामध्ये निश्चितच सगळे वाडे पडणार आहेत. त्यावेळेस मी ठरवलं की आता तरुण पिढीला दाखवायला काहीच उरलं नाही तर पुढे काहीच म्हणजे राहणारच नाही. तर त्या दृष्टीने मी ठरवलं की आपण एक वाडा असा बांधायचा की पूर्वीचं जे वैभव आहे ते तरुणाईला नाही, ज्या जी लोकं वाड्यांमध्ये नांदलेली आहेत पूर्वी त्यांनासुद्धा तो अनुभवता येईल आणि तरुणाईलासुद्धा अनुभवता येईल, अशा रीतीने तो कॉन्सेप्ट तयार केला.
आत्ता तुम्ही जसं म्हणालात की हा एक कॉन्सेप्ट आहे, ही एक संकल्पना आहे, मग ती सुचल्यानंतर तिचा विकास कसा झाला?
ॲक्च्युली जेव्हा वाडा बांधायचं ठरवलं तर तो आपल्यापुरता मर्यादित न राहता सगळ्यांपर्यंत पोचला पाहिजे, तर त्याला पर्यटनाशिवाय पर्याय नव्हता. मग वाडा बांधताना त्याच्यात थोडे थोडे बदल केले, की जसं अटॅच टॉयलेट ठेवलं, कारण वाड्यांना पूर्वी तसं नसायचं, तर ते त्याप्रमाणे केलं. आजूबाजूला वाड्याच्या पूर्वी जे झाडं असायची की जांभूळ, वड, पिंपळ, सोनचाफा वगैरे, ही जी सगळी छोटी छोटे गोष्टी की ह्या वाड्याच्या आजूबाजूला दिसायच्याच कायम आपल्याला, तर त्याचं सगळ्याचं मग वृक्षारोपण त्याप्रमाणे केलं. त्याच्यानंतर वाड्यात जे इको फ्रेंडली आता आपण म्हणतो ते खेळ खेळले जायचे, की म्हणजे सागरगोटे किंवा बिट्ट्या, हे तर झाडांची बियाच आहेत, किंवा काचा पाणी ज्या बांगड्या तुटलेल्या असायच्या, आणखीन त्या काचा काढणं की ज्याच्याने I and hand coordination होतं. आणखीन खरोखरच आहे आपले जे पूर्वीचे खेळ आहेत हे बिन पैशाचे असायचे, लगोरी म्हणा, विट्टी दांडू म्हणा. मग हे पण खेळ मुलांना कळू देत की आजकाल उगाचच प्लॅस्टिकच्या किंवा ह्याच्यावर भरपूर पैसे खर्च करून जे पालक मुलांना देतात, तर हे पण बिन पैशाचे पण तेवढेच इफेक्टिव्ह खेळ आहेत, हे पण कुठेतरी कळू दे. त्याच्यामुळे ते खेळ आपण सगळे इथे ठेवले. आणि मग हे सगळं अनुभवताना पूर्वीचा पेहराव पण त्यांना कळू देत, म्हणून इथे पगडी, बाराबंदी किंवा शिवलेल्या नऊवारी साड्या विथ ज्वेलरी आपण इथे ठेवलेलं आहे की लोकांना त्या अटायरमध्ये ह्या सगळ्या वाड्याचा फील घेता यावं. तर ह्या पद्धतीने आपण पर्यटनासाठी हे केलं. आणि एक थॉट असा आला मगाशी, हे जसं म्हटलं की सगळी कार्य की वाड्यातच व्हायची, तर मग मुंज, बारसा, लग्न, मग ह्याच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर त्याच्यासुद्धा सोयी आपण इथे केल्या. आणखीन त्या ह्याच्याने मग ते पुढे होत गेलं की लोकांना ते म्हणजे एका क्षणाला असं सुरुवातीला वाटत होतं की ज्या गोष्टीपासून लोक लांब जात आहेत ती लोकांना आवडेल का, आपण परत उभं करतोय, कारण ही कळकळ आपली आहे की मला वाटतंय की लोकांना बघायला राहावं काहीतरी पुढे, की आपलं वास्तुशास्त्र कसं होतं किंवा कशा पद्धतीने डेव्हलप झालं होतं ते लोकांना कळेल का, ही कळकळ मा आमची होती, पण ते लोकांना आवडेल की नाही ही कुठेतरी शंका होती. पण आम्ही सगळं तन मन धन अर्पून हे उभं केलं.
या नाविन्यपूर्ण संकल्पनेला आज दहा वर्ष पूर्ण होत आहेत, तर हा दहा वर्षांचा प्रवास तुमच्यासाठी कसा होता?
तसं म्हटलं तर खूप छान होता, तेवढाच रोमांचकारक होता. कारण कसं आहे की कुठलीही वास्तू उभं करणं किंवा कुठलीही संकल्पना उभं करणं आणि ती लोकांच्या पसंतीस उरणं उतरणं हे एवढं सोपं नसतं.
तर ही जसं म्हणली तसं आम्हाला ती काळजी होतीच, म्हणजे ती चिंताच होती की आपण वाडा बांधतोय पण ही वास्तू लोकांना आवडेल की नाही, कारण तसा कुठलाही थंब रूल याला नव्हता की पर्यटनाच्या दृष्टीने हे असं कोणी केलेलं नव्हतं. तर आम्हाला शेवटचा जो एक काळ होता म्हणजे दोन हजार चौदाच्या आसपासचा, तो खूप त्रासदायक होता, कारण आपण सगळं ओततोय पण हे लोकांना आवडेल की नाही, आणि याचं क म्हणजे कसं की याचा मेंटेनन्स खूप ह्यूज आहे, तर हा मेंटेनन्स पुढे होईल की नाही, आपण बांधतोय पण शेवटी ते कसं आहे कमर्शियली नाही जर का हे झालं, फिजिबल झालं तर कदाचित त्रासदायक होऊ शकेल. पण ते पण तो तो जो काळ होता त्या काळामध्ये पुढे कसं जायचं हा पण आमच्यासमोर प्रश्न होता की आता बांधून झाला, त्याच्यानंतर त्याचं प्रमोशन कसं करायचं, हे ऑपरेशन कसं करायचं. तर प्रमोशनच्या दृष्टीने आम्ही काय केलं की आता आम्हाला सोर्सेस काहीच माहिती नव्हते, मग आम्ही सगळ्या नातेवाईकांनी येऊन इथे ट्रेडिशनल ड्रेसमध्ये शूट केलं, म्हणजे माझ्या जावयानेच त्याचं शूटिंग केलं आणि ते फोटो आम्ही फेसबुकवर टाकले. तर फेसबुक त्यावेळेस खूप फॉर्ममध्ये होतं आणि त्या फेसबुकच्या मार्फत ती पोस्ट एवढी व्हायरल झाली की छत्तीसशे लोकांनी ती त्यावेळेस शेअर केली होती दोन हजार चौदा साली, आणि तो लोकांपर्यंत बऱ्यापैकी पोचला.
बापरे!
पण परत म्हटलं तसं की कन्व्हर्जन होणं म्हणजे आवडणं आणि कन्व्हर्जन होणं ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक असतो. तर त्याला थोडासा वेळ लागला आम्हाला, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही इथे कुठल्याही विलासी सुखसोयी केलेल्या नाही आहेत. किंवा म्हणजे तुम्हाला माहिती असेल किंवा लोकांचा आत्ताचा जो ट्रेंड आहे तो बाहेर जाऊन फक्त एन्जॉयमेंट करणं हा आहे, तर तशी कुठेही सोय नसल्यामुळे आम्हाला तो मोठा कन्स्टंट होता की आम्हा हे हे लोकांना आवडेल की नाही, घरगुती आहे ते.
घरगुती आतिथ्याचा अनुभव देतो.
तर फक्त कसं झालं की त्यावेळेस आम्ही तो जो हे केली होती संकल्पना लग्नाची, तर त्या लग्नाच्या याला कुठेतरी आपल्याला पाठबळ मिळेल असं वाटलं होतं. सुरुवातीला पहिली दोन वर्ष काही झालं नाही. त्याच्यानंतर कसं झालं की काही सेलिब्रिटींची लग्न झाली, सिद्धार्थ चांदेकर, मिताली मयेकर, नंतर त्याच्या आधी सुरभी हांडेचं झालं, त्याच्यानंतर रोहित राऊत जुईलीचं झालं. तर त्या लग्नांनी जो ओघ वाढला, म्हणजे इथे पारंपरिक पद्धतीने लग्न करण्याचा तरुणाईचा ओघ प्रचंड वाढला. मग नंतर इथे परत Indo German, Indo Japanese, Indo U S, म्हणजे इथला मुलगा किंवा मुलगी आणि तिकडची मुलगा किंवा मुलगी अशी असे लग्न भरपूर झाली. त्याच्यानंतर फक्त महाराष्ट्रातच नव्हे, म्हणजे पुण्यातली मुंबईतली लोकं येऊन नाही, तर बीड, जळगाव, सुरभी हांडे जळगावहून इथे सगळे आले होते, लातूर, औरंगाबाद, नगर, नाशिक इकडनं येऊन लोकांनी लग्न केली आणि भारतातल्या राजस्थान, दिल्ली, बेंगलोर, हैदराबाद इथनं येऊन लोक ढेपेवाड्यात लग्न करून गेली. म्हणजे नुसती लग्नच नाही तर सहस्त्रचंद्र दर्शन, नंतर बार्शी, मुंजी हे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम पार पडायला लागले आणि तिथून ती सुरुवात चांगली झाली. त्याच्याबरोबर आता हे तर कार्यक्रम होत होते, त्याच्यानुसार आम्हाला अजून जे काही भारतीय कला संस्कृती जी काही प्रमोट करायची होती तर त्या दृष्टीने आम्ही बरेचसे कार्यक्रम इथे केले. त्याच्यामध्ये <clears throat> Prajakta माळीचं इथे शिवकालीन अंगाई शूट झाली, नंतर सावित्रीबाई फुल्यांच्यावर एक शॉर्ट फिल्मचं शूटिंग इथे झालं. म्हणजे चांगल्या कार्यक्रमांना आम्ही कायम प्रोत्साहित करतो. त्याच्यानंतर मराठी तारकांचा एक कार्यक्रम झाला, त्यांनी पारंपरिक दिवाळी इथे दाखवली. पाच दिवसाचे म्हणजे चार दिवस जे आपले असतात ते सगळे सगळे पारंपरिक पद्धतीने साजरी केलेली दिवाळी इथे दाखवली. त्याच्यानंतर अजून याचे कार्यक्रम झाले, संगीताचे, क्लासिकल म्युझिकचे आम्ही बरेचसे कार्यक्रम इथे केले. म्हणजे वरच्या दिवाणखान्यामध्ये सगळे क्लासिकल म्युझिकचे कार्यक्रम झाले, त्याच्यामध्ये बरेचसे मोठे गायक इथे येऊन गेले आणि अजूनही येऊन जातात. तर ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या रीतीने चालू होत्या. म्हणजे आमचा जो उद्देश होता की हा तरुणाईपर्यंत पोचवायचं आहे, तर तो उद्देश गेल्या दहा वर्षात सफल झाला असं म्हणता येईल. त्याच्यात अजून एक हे आहे की कॉन्सेप्ट वाईज, म्हणजे आता हा कॉन्सेप्ट जेव्हा आमचा तयार झाला, कॉन्सेप्ट तयार झाल्यानंतर आम्ही ह्याला ॲप्लिकेशन केलं I P राईट्ससाठी. तर दोन हजार सोळा साली आम्हाला महाराष्ट्रातलं पहिलं स्ट्रक्चर दोनशे वर्षानंतर बांधलेलं असे I P I P rights मिळाले. म्हणजे मराठा वास्तुशैलीवर बांधलेलं पहिलं स्ट्रक्चर असे I P rights मिळाले. त्याच्यानंतर परत आम्ही ॲप्लिकेशन केलं दोन हजार अठराला, त्याच्यामध्ये भारतातलं नव्याने बांधलेलं आणि भारतीय कला संस्कृती आणि परंपरा जपणारी पहिली वास्तू भारतातली. कारण जुने वा वाडे किंवा जुन्या ज्या काही हवेल्या वगैरे आहेत त्या रूपांतरित झालेल्या तुम्हाला बऱ्याचशा दिसतात, पण नव्याने बांधलेलं पहिलं स्ट्रक्चर ठरलं ते.
अभिनंदन.
आणि त्याच्या ना त्याच्यामध्ये कसं आता हा दहा वर्षाचा प्रवास जो आहे मी म्हटलं तसं त्याच्याबरोबर थोडासा खडतर प्रवाससुद्धा आणि आम्ही अनुभवला आहे. म्हणजे तो कोविडचा काळ असेल, कोविडच्या काळामध्ये कसं आहे की त्याच वेळेस निसर्ग वादळ आलं आणि इथली वरचं सगळं कौलं वगैरे झाडं पडलेली, कौलं उडून गेलेली, मेंटेनन्स यूज, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये बाहेर पडणं खूप अवघड होतं. म्हणजे एक दोन चार महिने अजून जर का ते लांबलं असतं तर कदाचित आम्ही अडचणीत आलो असतो. अशी परिस्थितीसुद्धा आम्ही अनुभवली. आता हा जो काळ आहे तो चांगल्याबरोबर वाईट काळ हा प्रत्येकाच्याच आयुष्यात येतो, त्याला पर्याय नाही. पण त्याच्यावर मात करून पुढे कसं जायचं हे आपण ठरवायचं असतं. त्याच्यातच आम्ही तरलो असं म्हणायला हरकत नाही आणि आता सुस्थितीत आहोत.
आता तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे हा दहा वर्षांचा प्रवास हा एका बाजूला सुखकारक होता आणि एका बाजूला रोमांचकारी सुद्धा. पण यानंतरची वाटचाल ही जी आहे त्या वाटचालीमध्ये आज ढेपेवाडा ही संकल्पना एक ट्रेंड सेटर संकल्पना झाली आहे असं निश्चितपणे म्हणताय. तर त्यासाठी आधी तर तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला याविषयी काय वाटतं?
म्हणजे आता लोक म्हणतात की ट्रेंड सेटर झाली आहे, म्हणजे आम्ही म्हणत नाही किंवा मी असं म्हणेन की लोकांनीच हा ट्रेंड सेट केला आहे. म्हणजे ट्रेंड अशा रीतीने की पूर्वी आता गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही जे अनुभवलेले म्हणजे सुरुवातीची लग्न आणि आत्ताची लग्न, तर लोकांना खूप पारंपरिकतेकडे जायचं आहे. आणि इथे आता जी तरुणाई आहे, सुरुवातीला लोकांचा कल, या तरुणाईचा कल रजिस्टर्ड मॅरेज किंवा अशा पद्धतींमध्ये होता किंवा रिच्युअल जास्ती समजून न घेण्याचा होता. आता उलटं झालं आहे. आता त्यांना ती रिच्युअल समजून घ्यायची असतात की बाबा मला हे कशासाठी करायचं आहे, काय करायचं आहे आणि मला जास्तीत जास्त पारंपरिक पद्धतीने लग्न करायचं आहे. हा मोठा ट्रेंड ढेपेवाड्याच्या रूपाने उभा राहिला असं मला वाटतं. त्याच्यानंतर बाकी बरेचसे गोष्टी म्हणजे आता बऱ्याचशा लोकांनी इंटिरियर्समध्ये बदल केले वाड्याच्या स्टाईलचे, कारण हे फोटो खूप व्हायरल झालेले होते. खरं फ्लॅट सिस्टीम आणि वाड्याचं इंटिरियर ह्या गोष्टी मॅच होत नाहीत, पण तरीसुद्धा लोकांनी ते हे करायला सु सुरुवात केली. राहणीमानामध्ये बदल झालेले गेल्या दहा वर्षात आम्हाला जाणवत आहेत. लोकांच्या लोकांना परत कुठेतरी आपल्या रूट्सकडे जायचं आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांनी वाडे बांधायला सुरुवात केली. स्वतःचे वाडे जे होते जुने ते पाडण्याच्या ऐवजी रिस्टोअर करायला सुरुवात केली. ही सगळ्यात मो मोठी उपलब्धी आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, ढेपेवाडा हा हा त्याचा रिप्रेझेंटेटिव्ह असं म्हणायला हरकत नाही वाड्यांचा. पण आम्ही त्यावेळेस माझ्याकडे जी काही लोकं यायची त्यांना मी सांगायचो की तू तुम्ही तुमचे वाडे पाडू नका, तुम्ही ते रिस्टोअर करा. पण त्यांना ते कसे, त्यांना ते सगळी आर्थिक गणितं दिसायची आणि काही फॅमिली प्रॉब्लेम्स पण असू शकतील. पण काही लोकांनी पुढाकार घेऊन त्यांचे वाडे रिस्टोअर केले, काही लोकांनी नव्याने बांधले, काही लोकांनी वाडा नावाने रेस्टॉरंट्स चालू केली. हा ट्रेंड ढेपेवाड्याच्या रूपातनं उभा राहिला, हे फार महत्त्वाचं आहे.
तुम्ही ज्या तरुणाईचा वारंवार या मुलाखतीमध्ये उल्लेख केला तर मला या निमित्ताने विचारायला आवडेल की आजच्या तरुणाईशी संवाद साधत असताना त्यांना काय सांगाल, त्यांना काय संदेश द्याल?
आता कसं आहे की ढेपेवाडा हे आपली पारंपरिक वास्तू आहे आणि ते पारंपरिक वास्तू आणि त्यातलं राहणीमान हे जसं पूर्वी होतं त्या वास्तूंमधल्या ज्या पिढ्या राहिल्या किंवा ज्या जगल्या त्यांचं लाईफस्पॅन खूप मोठा होता. म्हणजे आता म्हणजे तुम्हाला अजूनही सत्तर ऐंशी नव्वदीची लोकं आपल्याला दिसतात आपल्या आजूबाजूला. तर मी तरुणाईला एवढंच सांगेन की ह्याच्यातलं जसं राहणीमान होतं, म्हणजे सात्विक राहणीमान म्हणतात ना त्याला, तर सात्विक राहणीमानाकडे वळा. आपल्या आजूबाजूला जी लोकं ऐंशी नव्वद वयाची आहेत ती कशी जगली, कशी राहिली याचा अभ्यास करा. म्हणजे आजही मी सांगतो की माझे आईवडील, माझे वडील एक्क्याण्णव वर्षाचे आहेत, आई शहाऐंशी वर्षाची आहे. मी त्यांच्याकडे बघून रोज शिकतो नवीन की ते कसे जगतायत, कसे जगले. एक्क्याण्णव आणि शहाऐंशी हे वय गाठणं एवढं सोपं नाही आहे. आणि काही नाही, म्हणजे ते त्यांनी फार काही त्याच्यात रॉकेट सायन्स नाही आहे. त्यांनी अतिशय साधेपणाने जगणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे आपल्याकडे थीम टुरिझम नाही आहे. तो थीम टुरिझमकडे वळणं गरजेचं आहे. म्हणजे आता कसं आहे की फक्त मजेची संकल्पना आहे आपल्याकडे टुरिझम म्हणजे कुठेही जा तुम्हाला मजा करायची आहे, तर तसं नसावं. थीम टुरिझमकडे वळायचं. आता कसं आहे की म्हणजे गड किल्ल्यांवर गेला तर त्याच्यात तुम्ही आधी आधी अभ्यास करून जा, तुमच्या मुलांना घेऊन जा. अभ्यास करून तुम्ही तिथे गेल्यानंतर तिथे काय घटना घडलेल्या आहेत किंवा तिथे कसं वास्तव्य होतं हे तुमच्या लक्षात येऊ शकतं. आता ढेपेवाड्यात आलात तर ढेपेवाड्यातलं राहणीमान पूर्वीच्या लोकांचं कसं होतं, ती लाईफस्टाईल कशी होती, तिथली वास्तुरचना कशी होती, याचा तुम्ही आधी अभ्यास करा थोडासा. ढेपेवाड्याच्या वेबसाईटवर पण लिहिलेलं आहे. आणि ते मुलांना आणून दाखवा की ती लाईफस्टाईल कशी होती. सुदैवाने हे पर्यटनाच्या दृष्टीनेच तयार केलेलं असल्यामुळे तुम्हाला घेऊन येता येऊ शकतं. तर थीम थीम रिसॉर्ट किंवा थीम पर्यटन हा जो प्रकार आहे तो आपल्याकडे जरा चांगल्या प्रकारे रुजणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि आता कसं आहे की तरुणाई खूप सेन्सिबल आहे, म्हणजे ते चांगल्या प्रकारे समजू शकतात की कशा प्रकारे, म्हणजे स्मार्ट आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा आणि त्यानुसार त्यांचं मार्गक्रमण करावं असं मला वाटतं.
तुम्हा दोघांचेही मनपूर्वक आभार. दोघांनी आजच्या तरुणाईविषयी जो विश्वास व्यक्त केलेला आहे की तरुणाईला पुन्हा एकदा आपल्या परंपरांकडे, आपल्या मुळांकडे वळावंसं वाटतं आहे, ही मला वाटतं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अशा तरुणाईला या ढेपेवाड्यात येऊन मिळणारा अनुभव हा एक संपूर्ण अनुभव आहे. अगदी कुठल्याही पिढीतली व्यक्ती आपल्या कुटुंबात असेल, म्हणजे आजोबांपासून ते नातवंडांपर्यंत सगळ्यांनी एकत्र यावं आणि एकत्र या वास्तूचा आनंद घ्यावा, अनुभव घ्यावा, इथे अनेक आठवणी निर्माण कराव्या अशी ही वास्तू आहे. तेव्हा मला खात्री आहे की हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हालाही इथे येण्याची उत्सुकता नक्की वाटते आणि तुम्ही हा आनंद आवर्जून घ्या असं मी सांगेन. पुन्हा एकदा दोघांचेही मनपूर्वक आभार मानते आणि इथेच थांबूया, पण ढेपेवाड्याच्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा.